महापालिकेला विकास निधी कमी पडू देणार नाही, सर्वाधिक निधी मनपाला देऊ, पालकमंत्री सुरेश खाडे. SANGLI महापालिकेला मी नेहमी डी पी सीमधून अधिकाधिक निधी दिलेला आहे, अशी माहिती पालकमंत्री सुरेश खाडे यांनी दिली. महापालिका क्षेत्रातील विकास कामासाठी पाहिजेल तेवढा निधी देऊ, महापालिकेला निधी कमी पडू देणार नाही, यापुढेही सर्वाधिक निधी मनपाला देऊ, अशी ग्वाही पालकमंत्री सुरेश खाडे यांनी दिली.
जिल्ह्याला देणार नाही. त्यावेळी नगरपालिका असू द्या, महानगरपालिका असू द्या, नगर परिषद असू द्या, पैसे कमी पडणार नाही आहे. आणि बाकी इतर ग्रामीण भागालाही पैसा कमी नाही आहे. माझ्याच तालुक्यात, माझ्या शहराच्या जिल्ह्यामध्ये फक्त नाही आहे. आपण जरा चौकशी केली तर आपल्याला समजेल की पुऱ्या तालुक्यात सगळ्यांना पैसे भर भरून दिलेले आहेत. आणखी पैसे द्यायची व्यवस्था करू. आम्ही दोघंच काम करतो ना आता, आ पॉझिटिव्ह काम करतो ना आम्ही.
बरोबर.
जे काम करत असताना काय डोकी चालायची पण ते आता नाही ते ना, काय पॉझिटिव्ह काय निगेटिव्ह असेल, बरोबर ना.
बरं.
पण आता आम्ही दोघंही पॉझिटिव्ह आहे, शासन आमच्याबरोबर आहे, त्यामुळं विकासाला प्राधान्य दिलं जात आहे, बरोबर नाही ना. त्यांच्या घरावर स्लॅब मारायचा ना माझ्या घरावर स्लॅब मारायचा आहे, पण जो पैसा शासनातील जास्तीत जास्त कसा आणता येईल त्या दृष्टिकोनातून तो पैसा जनतेपर्यंत, वंचित राहिलेल्या भागापर्यंत, जास्त अंत्योदयापर्यंत कसा पैसा जाईल याची दक्षता आम्ही दोघं घेतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.